पैसे जमा होणार आहेत. तुम्हाला काळजी आणि चिंता जास्त करीत बसण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी राज्य सरकारची मोठी घोषणा. प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता पूर्ण पैसे टाकण्यासाठी सरकारचा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. डायरेक्ट बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार असून कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. या ठिकाणी बघू शकता, आता सध्या स्थितीला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत राज्यभरातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती प्रति शेतकरी 2000 रुपये आता देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. तुम्हाला माहीतच असेल, सध्या अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनातून मोठी घोषणा सरकारने केली. तुम्हाला एका योजनेचे पैसे नाहीत तर शेतकऱ्यांना 3 योजनेचे पैसे डायरेक्ट देण्यात येणार आहेत. मग आता सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच एक छोटंसं काम करा, आत्ता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला आता नमो शेतकरी योजनेबाबत महत्त्वाची आणि दिलासा देणारी जी काय बातमी आलेली आहे त्याबाबतची सविस्तर अपडेट पाहू. तर या ठिकाणी बघू शकता, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा आणि दिलासा देणारा मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी बघा, सरकारने आता स्पष्टपणे घोषणा केलेली आहे आणि हजारो कोटींचा निधी सरकारने आता जाहीर केलेला आहे. बघा, नमो शेतकरी योजनेला किती रुपये लागत असतात तर जास्तीत जास्त 1900 कोटी ते कमीत कमी 1700 ते 1800 कोटी रुपये ही रक्कम लागत असते. मग आता यावेळेस पण याच जवळची रक्कम सरकारने जाहीर आता करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आता प्रति शेतकरी नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जे मिळत असतात ना, त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना 4000 रुपयांचा देखील हप्ता देण्यात येणार आहे. कारण काही शेतकरी नाराज झालेले होते व सरकारच्या लक्षात आले शेतकऱ्यांना नाराज करून चालणार नाही. जर शेतकरी नाराज झाले तर मग आपलं अवघड होतं, हे सरकारला आता निश्चित कळालेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आता मोठा निर्णय सरकार घेत आहे. यामध्ये अधिवेशन सुरू असून सरकारने डायरेक्ट कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. 75,286 कोटींच्या पुरवणी मागण्या जाहीर केलेल्या आहेत. म्हणजेच की आता त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. यामुळे आता पीक विम्याचे 17,000 रुपये, नुकसान भरपाईचे 18,000 रुपये आणि 10,000 रुपयांचे अनुदान सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती आता जमा होणार आहे. जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटत असतील तर या योजनेचे पण पैसे भेटणार आहेत. मग आता तुम्हाला जर नमो शेतकरी योजनेसोबत 10,000 रुपयांचं अनुदान पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली ती दोन कामे करावी लागतील. जर तुम्ही ती दोन कामे केली तर पीक विम्याचे पण तुम्हाला 17,000 रुपये आता 100% येतील. जर ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पीक विम्याचे तर नुकसान भरपाईचे पैसे तर यायचे नाहीत, पण नमो शेतकरीचे पण पैसे येणार नाहीत. कारण आता नमो शेतकरी योजनेत देखील मोठे 3 कडक नियम लावलेले आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली तरच तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे भेटतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे शेतकरी मित्रांनो केली नाही तर तुमचा हप्ता कायमचा बंद करण्यात येणार आहे. कारण तसा कडक नियम राज्य सरकारने आता लागू केलेला आहे. मग नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून नमो शेतकरी योजनेचे पैसे आपल्याला मिळत राहतील ती देखील माहिती आपण बघणारच आहोत. त्यानंतर लगेच आपण काय करणार आहोत, जे पैसे सरकार वाटप करत आहे ते नेमके कोणत्या जिल्ह्यातून वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची यादी देखील तुम्हाला आता सांगणार आहे. आता खूप महत्त्वाची तारीख वेळ तुम्हाला बघायला मिळणार आहे. नेमका किती वाजून किती मिनिटाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होईल त्याबाबतची देखील सविस्तर माहिती लगेच तुम्हाला 2 मिनिटात सांगत आहे. आता फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर बघा, आता राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय जाहीर झालेला आहे. शेतकरी आता खुश झालेले आहेत. इथे स्पष्टपणे बघा सरकारने काय सांगितलं आहे. तर इथे सरकारचं म्हणणं आहे की अखेर आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. खूप दिवसांची शेतकऱ्यांची आम्ही प्रतीक्षा संपवलेली आहे, कारण की आता शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचे 2000 रुपये तर काहींना 4000 रुपये भेटणार आहेत. आता शेतकऱ्यांना वाटत होतं की पैसे आज येणार की उद्या येणार असं शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न सुरू होते आणि त्यातच बातम्या पण अशा येत होत्या की त्यामध्ये खरं की खोटं हे शेतकऱ्यांना समजत नव्हतं, कारण की आता अशा बातम्या यायच्या की नमोचे पैसे मंजूर झाले, नमोचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचले, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, शेतकऱ्यांच्या खात्यात 20 जिल्ह्यात पैसे आले, अशा बातम्या येत होत्या. मात्र त्या बातम्या साफ चुकीच्या होत्या, त्यामध्ये काही खरं नव्हतं, एकदम खोट्या अशा बातम्या त्या होत्या. पण शेतकरी मित्रांनो, खरी बातमी म्हणजे सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे आणि त्यामध्ये सर्व सांगण्यात आलेलं आहे. आता जे नमोचे पैसे भेटणार आहेत हे तुम्हाला प्रति शेतकरी 2000 रुपये भेटणार आहेत आणि तुमच्या खात्यावरती हे 2000 रुपये तर जमा होतील. मात्र काही शेतकरी असे आहेत की त्यांना नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यावरती देण्यात येणार आहेत. मग तुम्हाला पण आता 2000 ऐवजी नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये म्हणजे जास्त हप्त्याची रक्कम पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली 2 कामे करावी लागतील. तुमचा पण खूप मोठा फायदा होईल. जर तुम्ही ती 2 कामे केली नाहीत तर तुम्हाला ते पैसे भेटणार नाहीत. मग आता नेमकी कोणती 2 कामे करावी लागतील ती पण माहिती तुम्हाला लगेच सांगणार आहे. त्यासाठी आता फक्त जेवढं होईल तेवढं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर बघा, या ठिकाणी अखेर आनंदाची बातमी आली. आता इथे सरकारने काय सांगितलंय तर बघा, डायरेक्ट शेतकऱ्यांसाठी हजारो रुपयांचा म्हणजे हजारो कोटी रुपयांचा निधी जाहीर केलेला आहे. नमो शेतकरी योजना, नुकसान भरपाईचे पैसे, पीक विम्याचे पैसे, अनुदानाचे पैसे यासाठी लागणारी रक्कम सरकारकडून मंजूर होत आहे. त्यातील काही योजनेची रक्कम राज्य सरकारने मंजूर पण केलेली आहे. यामध्ये आता त्यातील काही योजनेची रक्कम मंजूर पण झाली आणि सही पण झालेली आहे. म्हणजे जे आता कागदपत्रावरती सही करावं लागत असते, कारण सही केल्याशिवाय काही पैसे भेटत नसतात. मग सरकारने ती सही पण केलेली आहे. तर आता रक्कम कोणत्या कोणत्या योजनेसाठी मंजूर झाली आता ते पण सांगतो. यामध्ये बघा, आता सर्वात आधी पीक विम्यासाठी रक्कम मंजूर केली. 17,000चा पीक विमा आता तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला नुकसान भरपाई मिळणार आहे आणि 10,000 रुपये अनुदान डबल एकदा आता वाटप होणार आहे. हे सर्व पैसे तुम्हाला भेटतील. हे पैसे भेटले की लगेच तुम्हाला नमो शेतकरीचे पण 2000 भेटतील. जर या 15 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर सर्वात आधी तुमच्या बँक खात्यात आता हे हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. जर तुमच्या जिल्ह्याचं यादीत नाव नसेल तर लवकर पैसे भेटायचे नाहीत, कारण सर्वात आधी सरकार या 15 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप करणार आहे. या 15 जिल्ह्यात नेमक्या कोणत्या जिल्ह्यांची नावं आहेत ती यादी तुम्हाला आता वाचून दाखवतो, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही. जर असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यात आता पोहोचणार आहेत. तर चला आता यादी या ठिकाणी आपण पाहूयात.
तर बघा, आता नमो शेतकरी योजनेबाबत मोठी दिलासा देणारी अपडेट आलेली आहे. आता सर्वात आधी पैसे कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहेत? तर इकडे बघा, नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यातील एक ना एक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे येणार आहेत. या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचे पण पैसे आधी देणे गरजेचं आहे, कारण नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. नांदेड जिल्ह्यात काही शेतकरी असे आहेत की त्यांना पैशाची सध्या गरज आहे, पेरणीसाठी खर्च झालेला आहे, त्यामुळे पैसे लागणार आहेत हे सरकारच्या लक्षात आलंय. त्यामुळे ते पीक विमा आणि नमो शेतकरीचे 2000 रुपये पूर्ण खात्यावरती जमा होणार आहेत. नांदेड जिल्ह्याचं नाव पण 15 जिल्ह्यांच्या यादीत आलेलं आहे. त्यामुळे आता काळजी करणं सोडून द्या, चिंता करणं सोडून द्या. टोटल पैसे हे शेतकरी मित्रांनो तुमच्या खात्यात येणार आहेत. त्यानंतरचा एक जिल्हा आहे भंडारा जिल्हा. बघा, आता भंडारा जिल्ह्यातील एक ना एक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये बरेच भात उत्पादक देखील शेतकरी असतील, यांना पण पैशाची गरज आहे. मोठं नुकसान पावसाळ्यामध्ये झालेलं आहे. तर इकडे बघा, काळजी करणं सोडून द्या. नमो शेतकरीचे 2000 रुपये कोणत्याही क्षणी आता तुम्हाला भेटणार तर आहेत, पण तुम्हाला इकडे नुकसान भरपाई पीक विमा 17,000 रुपये डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही. त्यानंतरचा जिल्हा तालुके पण बघायला मिळत आहे. तिकडे बघा, आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा झालेली आहे. वर्धा जिल्हा, जर तुम्ही वर्धा जिल्ह्यातील पण असाल तर याही ठिकाणी पैसे भेटणार आहेत. तिसरा जिल्हा वर्धा जिल्हा, नमो शेतकरीचे 2000 रुपये मंजूर होत आहेत. डायरेक्ट कॅबिनेटमधून मंजुरी मिळत असून डीबीटीतून पैसे येणार आहेत. म्हणजे तिकडून जर बटन दाबलं की इकडे 20 किंवा जास्तीत जास्त 25 मिनिटं लागतील किंवा त्यापेक्षा कमी मिनिटं लागतील, पण या 20 ते 25 मिनिटात 100% पैसे जमा होणार आहेत. जर तिकडून बटन दाबण्यास थोडा उशीर झाला तर डीबीटीचं काम उशिरा होतं. जर तिकडून डीबीटीचं बटन लगेच दाबलं तर इकडे 20 ते 25 मिनिटांमध्ये पैसे जमा होत असतात आणि हे पैसे एकदाच महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना भेटत असतात. त्यामध्ये काय कुणाला 2 दिवस पैसे भेटाय उशीर होईल, 3 दिवस उशीर होईल असं होणार नाही. फक्त आणि फक्त 20 ते 25 मिनिटात हे पैसे जमा होत असतात. पण नेमके सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यात येत असतात पीक विम्याचे पैसे, नमोचे पैसे नेमके सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्त्याचे पैसे वाटप होणार आहेत? तर चला आता पुढच्या पण जिल्ह्यांची यादी तुम्हाला दाखवतो. आपल्या जिल्ह्याचं नाव आहे का, तालुक्याचं नाव यादीत आहे का ते बघण्यासाठी तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला, तुमचा सर्वात मोठा फायदा होणार आहे. जर तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत बघितला नाही तर तुमचं नाव नमो शेतकरी योजनेतून गायब होऊ शकतं, सरकार काढू शकतं. कारण आता 2 कडक नियम सरकारने लावलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर सरकारने सांगितलेली ही 2 कामे करावी लागतील. जर ही 2 कामे केली नाही तर नमो शेतकरी योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा होणार नाही. तर चला नेमके आता कोणती 2 कामे करावी लागतील ते आपण पाहूयात. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता किती वाजून किती मिनिटाला आणि आज जमा होणार की उद्या जमा होणार की कोणत्या तारखेला जमा होणार त्यासहित सर्व माहिती आपण पुढे सांगणार आहोत. वेळ किती वाजता भेटणार, कोणत्या कार्यक्रमातून शेतकऱ्यांना नमो शेतकरीचे 2000 रुपये भेटणार, सर्व काय आपण पुढे जाणून घेणार आहोत. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे.
तर बघा, या ठिकाणी आता सध्या स्थितीला सरकारच्या माध्यमातून महत्त्वाची दिलासा देणारी घोषणा जाहीर झालेली आहे. त्यामुळे काळजी आणि चिंता करत बसण्याची काही तुम्हाला गरज पडणार नाही, असं देखील आपण डायरेक्ट बोलू शकतो. या ठिकाणी बघा, तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिसत असतील. येथे खाली त्यांचं नाव काय लिहिलेलं आहे बघा, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस, म्हणजे त्यांचं पूर्ण नाव इथे लिहिलेलं आहे आणि ते बोलत आहेत. त्यांनी डायरेक्ट महत्त्वाची घोषणा केलेली आहे. त्यांच्या जवळच इकडे बघा हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तिकडे देवेंद्र फडणवीसांची घोषणा सुरू होती. त्यांच्या हातात एक कागद दिसत आहे, यामध्ये कोणत्या योजनेला किती रुपये द्यायचे, किती वाजून किती मिनिटाला आणि कोणत्या दिवशी कोणत्या योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकायचे, सर्व काही या कागदपत्रावरती आहेच. त्यामुळे काळजी करू नका. त्यांच्या जवळच राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, जे की खूप मोठ्या गतीने त्यांनी विकास कामं पण केलेले होते, जसं की देवेंद्र फडणवीस हे विकास कामं सध्या करत आहेत असं काही आता अहवालानुसार आलेलं आहे. कारण एक वर्षाचा त्यांचा अहवाल काढलेला होता, त्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. तसंच इकडे एकनाथ शिंदे यांनी पण ती कामे केलेली होती, त्यांचं पण इकडे बघू शकता मोठं लक्ष आता बघायला मिळत आहे. नमो शेतकरी योजनेकडे त्यांनी पण लक्ष दिलेलं असून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे टाकण्याचा त्यांचा पण निर्णय आता आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता हे पैसे नेमके कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या तालुक्यातून हे सरकार देणार आहे ते आपण बघूयात. कारण नमोचे 2000 रुपये, PM किसानचे तर 2000 रुपयांचा हप्ता भेटला, पण नमो शेतकरीचा कधी भेटणार याकडे लक्ष होतं. तर चला आता टायमिंग वेळ तुम्हाला सांगतो, पण त्यापूर्वी नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील जेणेकरून नमो शेतकरी योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यात जमा होतील, आता ती माहिती एकदा आपण पाहूयात. तर बघा, या ठिकाणी महत्त्वाची माहिती आली, पण एक शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं सांगायचंच राहिलं. इकडे बघा एक महत्त्वाची अपडेट आली. फळ पीक विमा भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. रब्बी हंगाम 2025-26 करिता पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजनेत सहभागी केंद्र शासनाकडून मुदतवाढ जाहीर करण्यात आलेली आहे. पिके कोणते आहेत तर बघा कोणता विभाग आहे, कोकण विभाग, आंबा आणि काजू पिकेसाठी पीक विमा तुम्ही लवकर भरू शकता. मुदतवाढ जी कमी होती ती वाढवली आहे. त्यानंतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये संत्रा पिकासाठी आता तुम्हाला पीक विमा हा भरता येणार आहे, पीक विमा उतरवता येणार आहे. लवकरात लवकर भरून घ्या. सरकारने आता मोठा फायद्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचा फायदा तुम्ही घेत चला, जेणेकरून तुम्हाला पण चांगला दिलासा मिळेल. सरकार योजना आणतंय तर त्याचा फायदा नक्कीच घेतला पाहिजे. आणि या ठिकाणी बघा अशा प्रकारची माहिती आलेली आहे, हे पण तुम्हाला सांगणं गरजेचं होतं. तर चला आता नेमकं नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळवण्यासाठी कोणती दोन कामे करावी लागतील तरच आपल्याला नमोचे पैसे भेटतील, आता ती तुम्हाला माहिती या ठिकाणी सांगण्याचं काम करत आहे. तर इकडे बघा शेतकरी मित्रांनो, पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी अर्जंटमध्ये लवकरात लवकर लिंक करून घ्या, कारण आता हप्ता कोणत्याही क्षणी जाहीर होऊन खात्यात जमा होणार आहे. अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनात सरकार शेतकऱ्यांसाठी घोषणा करत असतं हे सर्वांना माहिती आहे. त्यामुळे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न मोबाईल नंबरशी लिंक आहे का ते तपासा, जर नसेल तर तुम्ही करून घेऊ शकता. हे कुठं करायचं, तुमच्या गावात CSC केंद्र असेल, छोटं मोठं असेल काय हरकत नाही, तिथे करून घेऊ शकता, किंवा शहरात जायचं आहे CSC केंद्रावरती जाऊन तिथे पण करू शकता. ई सेवा केंद्र पण त्यांना तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला माहिती नसेल CSC केंद्र कुठे आहे तर साधारण तुम्ही त्या आसपासच्या शहरातील माणसांना विचारायचं ई सेवा केंद्र कुठे आहे, CSC केंद्र कुठे आहे, तुम्हाला तेथील शहरातील राहणारे माणसं लगेच सांगतील. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन एवढं काम करून घ्या, कारण तिकडून पैसे आलेले तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट डीबीटीतून येणार आहेत आणि डीबीटीतून पैसे येत असल्यामुळे सर्वांना हे काम आता करावंच लागणार आहे आणि हे 100% तुमच्या बँक खात्यात आता नमोचे 2000 रुपये जमा होऊन जातील. त्यामुळे आता काळजी करत बसू नका. तर चला आता नेमके कधीपर्यंत पैसे येणार, कोणाला पैसे मिळणार, कोणत्या जिल्ह्यात मिळणार, आता आपण पाहूयात. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचं नशीब चमकणार आहे, कारण या जिल्ह्यातून आता सर्व योजनेचे पैसे वाटपाला सरकारकडून सुरुवात होत आहे. यामुळे बळीराजा पण आता खुश झालेला आहे. सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना, पीक विमा योजना, नुकसान भरपाई योजना सर्व तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये इकडे बघा आता लवकरच नुकसान भरपाईचा टप्पा वाटप होईल. सरकारने सांगितलं होतं त्याप्रमाणे वाटप सुरू झालंय. कोणाला 13,000 भेटतात, कोणाला 14,000, कोणाला 15,000, त्याप्रमाणे रक्कम जमा होत आहे. पण नमो शेतकरीचे पैसे कधी येणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात होता. तर इकडे बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता 22 डिसेंबर ते 26 डिसेंबरच्या आसपास राज्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. या तारखेच्या आसपास सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे लवकर जमा होऊ शकतात असा अंदाज सूत्रांकडून देखील व्यक्त होत आहे. कारण की या टायमिंगला आचारसंहिता संपण्याच्या मार्गावरती असून या टायमिंगला जरी आचारसंहिता असली तरी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता द्यावाच लागेल. शेतकऱ्यांना पैसे देताना आचारसंहिता वगैरे काही नाही असं देखील मुख्यमंत्री फडणवीस म्हटलेले आहेत. म्हणजेच की जी शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे त्यामुळे आचारसंहितेत देखील ती मदत देता येत असते असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. त्यामुळे काळजी करू नका. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.